एक मोठी अपडेट आपल्या समोर येते आहे. लाडकी बहीण योजनेतील ऑगस्ट सप्टेंबरचे पैसे कधी मिळणार? devendrafadnavis यांनी दिली गुड न्यूज. लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा म्हणून अनेक महिलांनी ऑगस्टमध्ये अर्ज केलेत. ऑगस्टच्या शेवटी अर्ज केल्याने त्यांना पैसे मिळू शकले नाहीत. त्यामुळे हे पैसे कधी मिळतील याकडे महिलांचं लक्ष लागले. मात्र त्यांची प्रतीक्षा आता संपुष्टात आली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी ऑगस्ट आणि सप्टेंबरचे पैसे कधी मिळणार याची माहिती दिली आहे. ऑगस्टच्या शेवटी अर्ज केलेल्या लाडकी बहीण योजनेचे ऑगस्ट आणि सप्टेंबर या 2 महिन्यांचे पैसे याच महिन्याच्या म्हणजे सप्टेंबर अखेरपर्यंत देऊ अशी घोषणा devendrafadnavis यांनी केली आहे. नागपूर येथे इमारत बांधकाम कामगारांना किट वाटप करताना त्यांनी ही माहिती दिली आहे. ज्या भगिनींनी ऑगस्टच्या शेवटी अर्ज केले आहेत त्यांना लाडकी बहीण योजनेचे ऑगस्ट आणि सप्टेंबरचे पैसे याच महिन्याच्या अखेरीला देण्यात येणार आहेत. ही योजना बंद करण्यासाठी काँग्रेसचे नेते कोर्टात गेले होते, पण कोणत्याही परिस्थितीत आम्ही ही योजना बंद होऊ देणार नाही. महिलांना त्यांचा हक्क दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही असं devendrafadnavis यांनी म्हटलेलं आहे. यावेळी त्यांनी केंद्र सरकारच्या योजनांची माहिती दिली.
आपल्याला कल्पना आहे, आपण लाडकी बहीण योजना सुरू केली. आज आपण वर्षाला 18,000 रुपये, महिन्याला 1,500 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये देतो. आता ज्यांचे फॉर्म ऑगस्टच्या शेवटच्या महिन्यात नंतर, ऑगस्टच्या शेवटच्या वीक नंतर भरले गेले आहेत, अशा सगळ्या लोकांना ऑगस्ट आणि सप्टेंबरचे जे पैसे आहेत ते आता आपण या महिन्याच्या शेवटी देऊ. ऑक्टोबरमध्ये पुन्हा ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे देऊ. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये काँग्रेसच्या लोकांनी कितीही प्रयत्न केला तरी लाडकी बहीण योजना आम्ही बंद होऊ देणार नाही, हा देखील माझा तुम्हाला शब्द आहे. आपल्याला माहिती आहे, काँग्रेसचे नेते या योजनेच्या विरुद्ध हायकोर्टमध्ये गेले. हायकोर्टात जाऊन त्यांनी सांगितलं, ही योजना म्हणजे पैशाचा अपव्यय आहे. आपण ज्या महिलांकरता योजना सुरू केल्या, मग लाडकी बहीण योजना असेल किंवा लेक लाडकी सारखी योजना असेल, की ज्या योजनेमध्ये घरी जर कन्यारत्न तुम्हाला प्राप्त झालं तर ती 18 वर्षाची होतपर्यंत आपण 1 लाख रुपये त्या मुलीला देतो. जन्माला 5,000 रुपये देतो, पहिल्या वर्गात 5,000 रुपये देतो, चौथ्या वर्गात 6,000 रुपये देतो, सातव्या वर्गात 7,000 रुपये दिलो, 11व्या वर्गात 10,000 रुपये देतो. असं करत जवळजवळ 1 लाख रुपये आपण या मुलीकरता देतो. ही लेक लाडकी सारखी योजना आपण केली. ST मध्ये महिलांना प्रवास 50% पैशात करता येईल अशा प्रकारची सवलत त्या ठिकाणी केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल तर आता आपल्या मुलींना उच्च शिक्षणाकरता एकही पैसा द्यावा लागणार नाही. प्रायव्हेट कॉलेजमध्येही मुलींना उच्च शिक्षण मोफत आपण केलेलं आहे. सरकार आता आपली फी त्या ठिकाणी भरणार आहे. अशा प्रकारची व्यवस्था आपल्या सरकारने केली आहे.
Bureau report, SBN Marathi.